मित्रांनो बघा, among, among चा अर्थ काय होतो? पुष्कळ लोकांच्या किंवा गोष्टींच्या मध्ये. दुसरा अर्थ होतो त्यामध्ये किंवा त्यापैकी, आपसात, सगळ्यांना, प्रत्येकाला मिळेल असे. आता याचे चार अर्थ बघा, आपण वाक्यात बघू. He is sitting among his friends. तो त्याच्या मित्रांच्या मध्ये बसला आहे. among म्हणजेच काय की पुष्कळ लोकांच्या किंवा गोष्टींच्या मध्ये. त्याचे बरेच मित्र होते आणि तो काय आहे, सेंटरला बसलेला आहे. ठीक आहे, या अर्थाने among. पुढे बघा, Don't talk among yourselves. तुम्ही आपसात बोलू नका. बरेच विद्यार्थी असतील ते बडबड करत असतील, तर शिक्षकांनी काय सांगितलं की don't talk among yourself, म्हणजे आपसात बोलू नका. नेक्स्ट बघू. Divide the apple among all four of you. हे सफरचंद तुम्ही चौघेही वाटून घ्या. म्हणजेच काय, among, सर्वांना मिळेल असं वाटून घ्या. ठीक आहे. There were some roses among the flowers. बरीच फुलं होती, त्याच्यामध्ये काही फुलांपैकी काही फुलं कशाची होती, गुलाबाची होती. म्हणजे among हा तिथे अर्थ आलेला आहे. He hid among the trees. तो झाडांमध्ये लपला, झाडाझुडपांमध्ये तो काय लपला. among, ठीक आहे, बऱ्याच गोष्टींच्या मध्ये. आता इथे हिड हे जे आहे हाईडचं V2 आहे. Okay, next, there was a lot of noise among the crowd. गर्दी होती आणि ह्या गर्दीमध्ये काय होता, पुष्कळसा आवाज होता, म्हणजे जमावात पुष्कळ आवाज होता. ठीक आहे, नॉईज म्हणजेच काय, आवाज. Among all the books this one is my favourite. पुष्कळ पुस्तकांमध्ये हे पुस्तक माझं आवडतं आहे. ठीक आहे. There is a new restaurant among the old shops. जुन्या दुकानांच्या मध्ये एक नवीन रेस्टॉरंट आहे. among. Okay.